गणगणात गोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर पहा किती सुंदर पाऊस पडत आहे आणि अशा ह्या पावसात भजी नाही खावीशी वाटली तर नवल ते काय. चला तर मग आज आपण बनवूया कांदा भजी. कांदा भजी सॉस बरोबर खा, गरम गरम कांदा भजी. चला तर मग त्यासाठी आता काय काय साहित्य लागतं ते बघूया. एकदम साध्या सोप्या कमी साहित्यात सुटसुटीत बनवली आहेत. हे 3 मोठे कांदे मी चिरून घेतले आहेत आणि त्याला मीठ लावून घेत आहे. उभा बारीक चिरायचा आहे कांदा, चौकोनी नाही चिरायचा. आता हे मीठ सगळं याला लावून घ्यायचं आणि 10 मिनिटं ठेवायचं आहे. तर मग तोपर्यंत काय होईल, याला पाणी सुटेल. हे पाणी सुटलं की मग मी पुढची प्रोसेस दाखवते काय करायची आहे. तोपर्यंत यासाठी आता बाकीचं साहित्य काय लागतंय ते बघूया. इकडे मी बेसन घेतलं आहे, हिंग घेतला आहे, लाल मिरची पावडर, धना पावडर, जिरा पावडर, ओवा, खाण्याचा सोडा, लसण आल्याची पेस्ट, स्वादानुसार मीठ घ्यायचं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. आणि इकडे कांदा मुरायला ठेवला आपण मीठ लावून. आता याला पाणी सुटेल. तळणीसाठी तेल. चला तर मग आता आपण बनवायला सुरुवात करूया. मी आता कढई गॅसवर ठेवली आहे, तेल टाकून घेत आहे. ते तेल गरम व्हायला हवं ना, वेळ लागतो थोडा. मग तोपर्यंत माझ्या Swadgathaला तुम्ही सबस्क्राईब करा. माझ्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता मी या कांद्यामध्ये काय केलं आहे, ओवा बारीक क्रश करून टाकला आहे आणि थोडीशी जिरा पावडर टाकली, थोडीशी म्हणजे पाव चमचा, आणि 1 चमचा धना पावडर घेतली आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर आहे. हे लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या स्वादानुसार कमी जास्त करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर, लसण आल्याची पेस्ट आणि थोडीशी हिंग. आता हा सगळा मसाला या कांद्याला चोळून घ्यायचा आहे आणि आपला थोडासा सोडा पण टाकून घ्या, अगदी चिमूटभर असा. आता हे पहा, ओलसर झालेला आहे सगळा मसाला. याला असा छान कांद्याला चोळून घ्यायचा आहे आणि त्या ओलसरपणाच्या याच्यामध्ये किती बेसन बसतं आहे त्याप्रमाणे थोडं थोडं ॲड करून हे पीठ कालवत जायचं आहे. बघा आता त्याची कन्सिस्टन्सी कशी आहे, कशी वाटते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील आणि रेसिपीज जर आवडत असतील तर तुम्ही पण घरी करून पहा आणि मला नक्की नक्की कमेंट करा. कमेंट करायला विसरू नका. हे पहा आता हे घट्ट घट्ट होत चाललंय पीठ. असं असं थोडंसं आपल्याला घट्टच हवं आहे, जास्त पातळ नाही करायचं हे. हे पहा अशी कन्सिस्टन्सी साधारण असायला हवी. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि एकदम सहजतेने सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, तुम्ही सहज करू शकाल. चला आता आपण ही भजी तळून काढूया.
तेल चांगलंच तापलेलं आहे. आता गॅसची फ्लेम थोडी मीडियम याच्यावर ठेवली आहे आणि भजी सोडून घ्यायची आहे. अगदी सावकाशीने सोडायचं, तेल उडणार नाही याची काळजी घ्या. आणि नवीन असाल तर ही रेसिपी अजिबात चुकणार नाही. तुमचं प्रमाण थोडं जरी कुठलं काही कमी जास्त झालं तरी, त्यामुळे न घाबरता कॉन्फिडेंटली करा. चला तर मग आता ही भजी तळून होत आहेत. दुसऱ्या बाजूला मी चहा उकळायला ठेवला आहे. तर गरम गरम चहा आणि गरम गरम ही अशी कुरकुरीत झालेली भजी. चला तर मग घ्या आनंद. आणि माझ्या जर रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग पटकन लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये माझी रेसिपी शेअर करा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी आपली खूप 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 आभारी आहे. चला तर मग घ्या आनंद भजी चहा किंवा भजी आणि सॉसचा. तर मग नवीन नवीन रेसिपींसाठी अशीच पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या स्वादगाथाला. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.